नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे मराठी नववर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदा gudhipadwa. त्यानिमित्तानं चिरायूनं आयोजित केलेल्या या भव्य दिव्य सोहळ्याचं आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र मकरंद अनासपुरे. नमस्कार मकरंद.
नमस्कार गणेश.
सर्वप्रथम शुभेच्छा या सोहळ्याच्या निमित्ताने आणि जाणून घ्यायचं आहे की तुझ्या आठवणीतला gudhipadwa, त्याची एखादी आठवण.
अ, काय माझ्या बालपणीचा पाडवा कायम स्मरणात राहणाराच आहे, कारण ऋतुबदल होत असताना आमच्याकडे खूप वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे लहान मुलांना कडुनिंबाचा पाला गुळात त्याचं एक आम्हाला मिश्रण द्यायचे आणि ते खूप कडू लागायचं, पण ते अपरिहार्य होतं, खाणं खावंच लागायचं. त्यानंतर आमची कवठाची चटणी यायची, त्यानंतर कच्च्या कैऱ्यांची सुरुवात झालेली असायची. असा एक ऋतुबदल आणि नंतर उन्हाची काहिली वाढत जायची. तर मग आम्ही मित्रमंडळी मिळून गनिमी काव्याने सावलीतले खेळ शोधायचो उन्हाळ्यामध्ये. तर त्यामुळे ती एक गंमत. आणि बहराई जास्त पाहिली, हिरवाई जास्त पाहिली बालपणी, त्यामुळे त्याच्या आठवणी खूप रम्य आहेत.
gudhipadwa म्हटल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी शोभायात्रा होत असतात, त्या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याचा योग आला होता?
नाही, मी कधी सहभागी नाही झालो, कारण मला एक तर ते बुलेट बिलेट चालवता येत नाही आणि यावर्षी माझा मुलगा त्या शोभायात्रेत सहभागी होतोय आणि तो काही भूमिका करणार आहे अशा याच्यात आहे, तर त्याला ते आज उद्याकडे त्याची भूमिका ठरेल आणि त्याला प्रोत्साहन आहे.
नक्कीच. गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्षाचा, मराठी नववर्षाचा काय संकल्प केला असेल तर तो नक्की सांग.
मी दरवर्षी संकल्प करण्यातला मनुष्य नाही आहे. एकदाच आयुष्यात संकल्प केलेला आहे की जे सामोरं येईल चांगलं काम ते आपण जास्त चांगल्या पद्धतीनं कसं करू शकू, तर त्याविषयी धडपडणारा मी माणूस आहे. तर त्यातून रसिकाश्रय मिळाला, रसिकांना ती कलाकृती आवडली तर मनापासून आनंद होतो, हेच त्यातलं महत्त्वाचं.
तुझे आगामी प्रोजेक्ट्स?
साडेमाडे तीन नावाचा एक सिनेमा पूर्वी झी टॉकीजने केला होता, त्याचा दुसरा भाग आम्ही आत्ता चित्रित केलेला आहे. अशोक मामा, भरत जाधव, मी, सिद्धार्थ जाधव, रिंकू राजगुरू असं त्याचं सर्व कलाकार मंडळी आहेत. आणि अंकुश चौधरीने डिरेक्ट केलेला आहे. अंकुश माझ्या अत्यंत जवळच्या मित्रांमधला आहे ना, माझा अतिशय प्रेम असलेला मित्र आहे आणि त्याचं दिग्दर्शन उत्तम आहे.
आपण शुभेच्छा देऊया मकरंदला की हे नवीन वर्ष तुझ्यासाठी नवीन नवीन प्रोजेक्ट्स घेऊन येऊ दे आणि भरपूर पारितोषिकांचाही वर्षा होऊ दे आणि अर्थातच चाहत्यांकडून सुद्धा प्रेम मिळू दे.
सुदैवाने या वर्षी मला या महिन्यातच चार पुरस्कार मिळालेले आहेत. झीचा चित्रगौरव मिळाला, एन डी टी व्हीचा मिळाला, महाराष्ट्र टाइम्सचा सन्मान मिळालेला आहे, अजून हैदराबाद इंटरनॅशनल फेस्टिवलमधला एक पुरस्कार आहे. त्यामुळे मला मनस्वी आनंद आहे.
खरंय. आणि अशाच पुरस्कारांचा वर्षा होऊ दे ही आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया आणि तुला शुभेच्छा देतो.
मनापासून धन्यवाद. सर्व रसिक प्रेक्षकांना सुद्धा मराठी नवीन वर्षाच्या चैत्र पाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
आणि आपण लोकांना सांगूया की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशन्सला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.